मराठी बालभारती इयत्ता तिसरी धडा चौथा पाणी किती खोल म्हैस कडबा चघळत उभी आहे तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे म्हैस आता मी खरंच म्हातारी झाले हा कडबा काही चाववे ना मला रेडकाला हाक मारते अरे बाळा माझं एक काम करशील रेडकू हो सांग ना म्हैस ही कडब्याची पेंढी तेवढी नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये म्हणजे मला कडबा नीट च घळता येईल रेडकू दे मला पेंढी बांधून एक रिकामं पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी आत्ता कापून घेऊन येतो मैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंढी बांधून देते रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते रेडकू स्वगत नदी तर आली पाण्याचा किती मोठा आवाज येतोय पाणी भरपूर दिसतंय मी जाऊ शकेन का नदी ओलांडून कोणाला विचारावं बरं ते इकडे तिकडे पाहते बैलकाका नदीजवळ चरताना दिसतात त्यांच्याजवळ जाते रेडकू बैल काका मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचं आहे आजीसाठी कडबा कापून घ्यायला पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का नदीत पाणी जास्त दिसतंय मला भीती वाटते बैल अरे काळजी करू नको गुडघ्या इतकंच तर पाणी आहे आरामात जाशील रेडकू नदीजवळ परत येते पाण्यात पाय टाकणार तेवढ्याच झाडावरची खारुताई त्याला हाक मारते खारुताई अरे वेड्या कुठे चाललास नदीला पाणी किती आलंय वाहून जाशील मागे फिर रेडकू खारुताई पाणी जास्त नाही आहे असं बैलकाखांनी सांगितलंय मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले खारुताई मुळीच नाही कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली असा वेडेपणा करू नको मागे फिर रेडकू विचारात पडते गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते घरी लवकर आलेले पाहून मैस आजी विचारते म्हस का रे लगेच परत आलास कुट्टी बंद होती का रेडकू नाही ग आजी मी कुट्टीला गेलोच नाही नदीपासूनच परत फिरलो नदीला पाणी खूप जास्त आलंय म्हैस अरे असं कसं होईल सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून त्याच्या सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता रेडकू अग मला बैलकाका म्हणाले की पाणी कमी आहे पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली मग मी घाबरलो आणि परत आलो म्हैस अरे नीट विचार कर बैल काका का किती उंच आहेत अन खारुताई किती बुटकी आणि छोटी मग तिला पाणी जास्त वाटणारच ना पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस नही। की नाही मग तुला घाबरायचं काय कारण रेडकू खरंच की आलं माझ्या लक्षात आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून ते उड्या मारत नदीकडे जाते रेडकू स्वगत नदीच्या पाण्यात पाय टाकून खरंच की पाणी फार खोल नाही माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे मला सहज जाता येईल रेडकू सावकाश नदी पार करते पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबाकुट्टीच्या दिशेने जाते